सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही सर्व खूप छान असाल. माझं नाव वेदिका आहे. मी आता दुबईला जॉब करते आणि मी महाराष्ट्राची आहे. तर मी न्यू यूट्यूबर आहे. <laughs> मला नाही माहीत कसे व्हिडिओ बनवता, पण म्हटलं चला ट्राय करूया, आपल्या लोकांना माहिती देऊया इकडची कंट्री कशी आहे, काय आहे, गल्फ कंट्रीमध्ये कसं कल्चर आहे, इकडचे घरं कसे आहेत, इकडचे लोक कसे आहेत. कारण आपले बरेच इंडियन लोक बाहेर जाऊन राहत आहे आणि बरेच असे आहेत की जे कुठेच गेलेले नाही आहेत. मग जे कुठे गेलेले नाही आहेत त्यांना बघायला भेटावं म्हणून मी हे छोटासा प्रयत्न करत आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा, नक्की मला कमेंट करा की हो तू बनव, छान बनवती आहेस. आणि माझं काही चुकत असेल तरी तुम्ही मला सांगा की तुझं हे चुकतंय, असं असं बनव, असं असं कर, तर मी तसं इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करेल. तर हे बघा, इकडचे असे घरं आहेत, खूप मोठे मोठे घरं आहेत. असं मी फक्त मूवीजमध्येच पाहिलं होतं, मोठे मोठे असे हवेलीसारखे मोठे मोठे व्हाईट हाऊस, मोठे मोठे बंगलेज अशा आहेत. मी मूवीजमध्ये पाहिलं होतं, रिअलमध्ये आत्ता पाहतीये तर माझे डोळे उघडेच्या उघडे राहिले. खरंच खूपच सुंदर आहे. आणि या घरं एवढी मोठे मोठे आहेत पण लोकं अजिबात नाही आहेत त्या घरामध्ये. फक्त चार पाच चार पाच लोकं असतात आणि बिलकुल क्राऊड नाही, काय नाही, एकदम शांतता असते. आणि त्याच्यात ते इतकं सुंदर ठेवतात. आणि ती कलर पेंटिंग तर मला इतकी आवडली त्यांच्या घराची की असं वाटतं की यार नवीनच घर आहे, नवीनच घर आहे. आपण नवीन घराला जसं आपल्या भारतामध्ये पेंट दिल्यावर कसं दिसतं ते तसं यांचे घरं दिसतात, पण हे जुने घर आहेत, नवीन नाही आहेत. तर अशा प्रकारे यांचे घरं मला खूपच आवडले. तुम्ही पण बघा, तुम्हालाही आवडलं असेल तर मला नक्की सांगा. आणि मी बाहेरूनच व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केलेला आहे, कारण की मी मध्ये जाऊ शकत नाही ना, असं कोणाच्याही घरात जायला अलाउड नसतं. आणि इकडे कसं सगळीकडे कॅमेरा लावलेले असतात. इकडे घराच्या बाहेर पण कॅमेरा असतो, रोडला पण कॅमेरा असतो. कुठेही जा तुम्ही, 24 आवर्स तुम्ही कॅमेराच्या अंडर आहात, असं आहे या देशामध्ये. तर तरी पण मी एका घराचा असं मधून व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्ही बघू शकता. तर.